नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराच्या करूया ग्रंथ माई रत्न अलका एकच विचार.
काही चालाकी
मी आज गणरायाचे भजन म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. बांधू नको माझे हात आई, मी नाही मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही मोदक खात, मी नाही मोदक खात.
इकडे म्हण मला ऐकून.
मोठ्या उंदरावरती बसून गेलो, छोट्या उंदरांना सांगून आलो. संकष्टी चतुर्थी आहे आज आई, मी नाही मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही मोदक खात, मी नाही मोदक खात. फुले अक्षदा दुर्वा आगाडा, फुले अक्षदा दुर्वा आगाडा, बेल अनिला प्रभुला हिरवा, रांगोळी घाल उपाट आई, मी नाही मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही मोदक खात, मी नाही मोदक खात. लाडू मोदके ताटे भरली, लाडू मोदके ताटे भरली, गणपतीच्या पुढे ठेवली, गणपतीच्या पुढे ठेवली, भोजन करावे निवांत आई, मी नाही मोदक खात.
लोकांचे काय दिला दोघे तो माणूस एवढा माणूस रोज एक पाय आले
बांधू नको माझे हात आई, मी नाही मोदक खात.
रोज टाके दिले
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, देव दिसे तोंडात आई, मी नाही मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही मोदक खात, मी नाही मोदक खात. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.